नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आहे तुमची लाडकी Priya आणि आज पहिला श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे मी आज महादेवाच्या पिंडीची पूजा केलेली आहे. ती कशी केली आहे बघा. मला खूप छान आणि प्रसन्न वाटलं ही पूजा करताना. तर ही पूजा मी आता मंत्र म्हणूनच पूर्ण करणार आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर अशा रीतीने ही महादेवाच्या पिंडीची पूजा मी केली. मला खूप छान आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटलं. प्रत्येकाने ही पूजा केली पाहिजे. इतकं मन हलकं होतं ना की मी शब्दात नाही व्यक्त करू शकत, पण खूप छान आणि मस्त वाटलं आणि एक समाधान मिळालं की आज काहीतरी मी खूप चांगलं काहीतरी केलं. मग मी धूप दाखवलं छानपैकी. धूप दाखवताना पण खूप मस्त वाटलं. जसं ते धूप दरवळत होतं तसा जसं की आयुष्यातला आनंद दरवळतोय असं फील होत होतं. खूप छान वाटलं. मग नंतर आरती केली. आरती पूर्ण झाल्यावर देवाला प्रसाद दाखवला. पण तुम्हाला माहिती आहे का, ही मी पूजा आज केली ना तर मला इतकं प्रसन्न वाटलं की मला असं वाटलं की साक्षात महादेव माझ्यासमोर बसलेत आणि मी त्यांची पाद्यपूजा करते आणि छानपैकी अशी फुलं त्यांच्या पायावर अशी मी उधळली आहेत आणि त्यांनी मला छानपैकी असा आशीर्वाद दिला आहे. मी छान असं धूप फिरवलं आहे, त्यांची पूजा केली, त्यांची आरती केली. मला इतकं प्रसन्न वाटलं ना की मी शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे साक्षात जसं आपण आई वडिलांची पाद्यपूजा करतो तशी आज मी महादेवांची अगदी त्यांच्यासमोर बसून पूजा केली. इतकं मला खरं खरं ते वाटलं. मनात मनाला एक हलकावा मिळाला, सगळा स्ट्रेस दूर झाला. खूप छान वाटलं मला. आणि हा आमचा देवारा, ह्या आमच्या देवांच्या पादुका, त्यावर सुद्धा मी अशी फुलं वाहिली आहेत. आणि ह्या आमचा पूर्ण देवारा, हे आमचे अम्मा भगवान. खूप मोठी श्रीमूर्ती आहे आमच्या देवारात ही. बाकी तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईबसुद्धा करा. खूप मोठ्या मनाने मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Please please please. Thank you so much.